मलिकवाड येथे सरकारी प्रौढ मराठी शाळेत 79वा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा. मलिकवाड, तालुका चिकोडी येथील शुक्रवार दिनांक 15 ऑगस्ट रोजी मलिकवाड येथील सरकारी प्रौढ मराठी शाळेत 79वा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात व देशभक्तीच्या वातावरणात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळेचे मुख्याध्यापक श्री के. के. शेख सर होते. सुरुवातीला श्री एम. बी. केरुरे सर यांनी उपस्थित मान्यवरांचं स्वागत केलं. त्यानंतर महात्मा गांधीजी व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन SDMC अध्यक्ष श्री नरसिंग कोळी व उपाध्यक्ष श्री सुजित नडविनमणी यांच्या हस्ते पार पडलं. यानंतर ध्वजकट्टा, ध्वजस्तंभ पूजन महिला शिक्षकांच्या शुभ हस्ते करण्यात आलं. ध्वजारोहणाचा मान मुख्याध्यापक श्री के. के. शेख सर यांना मिळाला. ध्वजवंदनानंतर राष्ट्रगीत व ध्वजगीत विद्यार्थिनींकडून सादर करण्यात आलं. या प्रसंगी उपस्थित मान्यवरांमध्ये SDMC अध्यक्ष नरसिंग कोळी, उपाध्यक्ष सुजित नडविनमणी, सदस्य गंगाधर केरुरे, संजय पाटील, श्रीनिवास करजगे, अजित सुतार तसेच जय हिंद असोसिएशनचे माजी सैनिक श्री पांडुरंग पाटील, विजय खोत, गोपाळ ठोंबरे, संदीप भोजने, सुनील पाटील यांचा समावेश होता. शाळेचे सर्व शिक्षक वर्ग, अंगणवाडी शिक्षिका, कर्मचारी, पालक तसेच विद्यार्थी व विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन श्री एम. बी. केरुरे सर यांनी केलं. विशाल क्रांती न्यूज प्रतिनिधी अमर माने, मलिकवाड.